कसं काय सुभाषराव, आता तुम्ही माझे साथ देताय ना, कोणी भ्यायचं नाही. कसे पाटील?
हा, जरा धार लावतो मिशाला.
आता विषय सोडून द्यायचा, तुमचं दारिद्र्य संपलं. तुम्ही बाळासाहेबांच्या बरोबर आहे ना, पाहिजे ती मदत तुम्हाला.
बाळासाहेब सेठ जिंदाबाद,
हा.
जिंदाबाद जिंदाबाद
बाळासाहेब सेठ जिंदाबाद, जिंदाबाद.
हे छोट्या पण कुठं जाऊन बसतो का नाही सुभाषराव, त्याच्याकडे 350 कोटी रुपये मी ठेवाय दिल्या डिक्कीमध्ये.
किती?
पोर 350 कोटी
सुभाषराव,
पोरगच घाले बर काही सुभाषराव.
बाळासाहेब नमस्कार. आता काय तुमच्याकडे फार मोठी यंत्रणा, इंटरनॅशनल लेवलला तुम्ही पण पोहोचला. मला वाटतच होतं की माझ्याबरोबर पण कोणतरी इंटरनॅशनल लेवलला काम करायला कोणीतरी पाहिजेच होतं.
ओ बाहेर या.
हे रामभाऊ आहेत ना, हे रामभाऊ आहेत ना, रामभाऊ आहेत ना हे?
सुभाषराव,
अय रामभाऊ, तुम्ही कुठं, बाळासाहेब कुठं, काय बोलता तुम्ही?
लहानपणापासूनच आभाळाला लाथा मारायची सवय लागली.
शोकाकुल बंधूंनो,
ओ
त्यांना लावा, तुम्ही बघता का नुसतं? हाकलून द्या.
नाही 2 मिनिट मला बोलू द्या. एक हात लावू नका, हात नाही, चर्चेने प्रश्न सोडतात.
थांबा, बोलून द्या.
2 मिनिट कसं.
काय बोलायचे?
तर ग्रामस्थ बंधू भगिनींनो, कालपर्यंत माझ्या आजूबाजूला असणारी सुभाषराव सारखी सुद्धा माणसं, सुभाषराव
काय आलं?
रात्री तर माझ्या इथं मुसमुस करत होता, मुळमुळ करत होता.
मग कुठे गाव सोडून गेलो? गावातच आहे की.
रामभाऊ, मी तुमची साथ सोडणार नाही, तुम्हाला साथ देईन. आणि बाळाच्या काकात पुसला.
ओ रामभाऊ, तुम्ही तरी एकटं कुठवर हे करणार? या की आता तुम्ही पण.
अरे अरे अरे, तुमची निष्ठेची चुकामुक लहानपणीच झाली, तुमच्याबद्दल न बोललेलंच बरं.
तुम्हाला म्हणलं गट बांधणी करू आपली, पण नाही ना तुमचं आणि आमचं जमलं.
पाटील,
या मग इकडे.
पाटील, अरे अरे अरे, मला वाटलं ज्येष्ठ म्हणजे बेस्ट.
रामभाऊ.
पाटील, का सोडलं रामभाऊला?
अहो रामभाऊ, माझ्यावर वरून दबाव आला.
वरून दबाव
हाँगकाँग.
मेमणीच्या फोनसाठी. अरे अरे राहुल, तुझ्याबद्दल तर काय बोलावं बाबा.
नाही नाही, मला बाळासाहेबांनी वाडा देतोय म्हणून शब्द दिलाय.
बायको कानात थुकलं तर अक्षरशः ज्येष्ठांबद्दल फणी काढणारा माणूस तू, तुला काय बोल. अरे सगळे फुटले तरी चालत्याल, एक निष्ठ माझा गणा म्हणजे रामभाऊ पाटीचा कणा.
हा. अरे माझ्या गणाला जर कळलं ना, हात सोडा, हात काढा. गणाला जर कळलं ना, हाहाकार माझे.
चार जण आणलेत.
चार जण आले.
हे काय?
या. अरे अरे.
अरे वा.
ते कशाला आणलं?
पप्पू.
तिकडे दुबईला जायचं ना आपल्याला.
बाळू काका, आशीर्वाद द्या तुमचा.
तिकडे.
या.
सराके सरपंच या.
छी, अरे काय लाचारी, कुत्र्यासारखी रे लाचारी. अरे गणाचा आदर्श घ्या, माझा गणा हो का आला वाघ माझा.
वा.
बघा वाघ.
कसा आहे वाघ?
अभिमान वाटला का ना मला?
पैशा तुमचं काय नाही रामभाऊ.
पाठीमागे थांब. पाठीमागे थांब तिथं. काय छोटा शब्द दिला ह्यांना तू?
दुबईला जायचं ना आपल्याला.
ह्यांना घ्यायचंय सगळं?
घ्यायचं घ्यायचं. येतो म्हणले, येतो म्हणले.
गणा.
मी फक्त तुझं ऐकतो.
हा, येतो म्हणले चौघ पण.
गणा, काय केलं तू?
भाऊ, दुबईला जातो आता. इतका श्रीमंत होऊन येतो ना भाऊ, माझं लय पाळ झालंय भाऊ. कवर मी आता तुमच्या हांजी हांजी करू. बरं ते हांजी हांजी उपयोग बी काय नाही. एवढा मोठा शहंशाह गावात आलाय, आता आपलं भाऊ काय राहिले? आता तरी सोडा की कडपणा, तुम्ही बी सामील व्हायच्या.
रामभाऊ, पैशा पुढे काय नाही चालत. हे उदाहरण आहे आता तुम्हाला.
बरं का कटापणा ना नाही म्हणजे चंटी तात्या मला काय म्हण नीटच बोलतो नाही, सॉरी, नाव माहीत नाही. ते महत्त्वाचं काम आहे, तुमच्या फायद्याचं काम आहे. घरी या, 5-5 लिटर मसाला दूध तापवून ठेवतो, पण फार मोठं आर्थिक दृष्टीनं तुमचं फार फायदा होणार आहे. या, रामभाऊचं घर विचारा कोणाला बी, या सगळी घेऊन आला तरी चालते. अरे लाचार फौज.
गाडीची डिक्की उघड.
हा.
त्यातलं 350 कोटी गाडी डिक्की देत ना?
हो, आहेत की.
50 कोटी रुपये या दोघांच्याकडे देऊन टाक. गावाच्या विकासासाठी मी शब्द दिलाय.
देऊ का यांना?
देऊन टाक.
ठीक आहे.
सुभाषराव, तुम्हाला काय 4-5 कोटी लागायचेत का?
नाही नाही.
छोट्या.
खर्चापुरतं देऊन टाकतो.
खर्चापुरतं 5-6 कोटी रुपये देऊन टाक.
ठीक आहे.
तुमची काय अडचण?
मला ईमेल द्या, बारीक ईमेल.
पाटील, पाटलांना संग न्यायचं का आपण?
येऊ की.
पाटील, तुम्ही माझ्यावर पाठीवर कोण या.
बर.
पाटील.
बाळू काका, मी
तुम्ही माझ्या बरोबर यायचे, गाडीत बसायचे. सकाळी चांगले कपडे घाला, आंघोळ लवकर करा, कपडे ही नका घालू.
कपडे आता.
आता घेऊन जा त्यांना बारामतीला.
ड्रेस घेऊन देऊ त्यांना.
चांगले ड्रेस घेऊन दे. तुम्ही माझ्यावर सकाळी विमानात.
अक्षरशः कपड्याचा वास येतोय भावाला, वर्ष झालं म्हणतोय मला ड्रेस घ्या, ड्रेस घ्या.
आता मी आहे ना आमिर, पप्या, काळजी करणार, तुमचं कल्याण झालं आयुष्याचं. सुभाषराव, मी पाठ निघतोय, त्यांना पैसे देऊन टाक सगळ्यांना.
चला.
चला रे.
जिंदाबाद
जिंदाबाद, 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 जिंदाबाद.
का बोलता मला?
काय नाव म्हटलं तुमचं?
बालाजी.
बालाजी. आपलं?
सुशांत.
सुशांतजी. तुमचं?
शुभम.
शुभम. सुशांत, बालाजी, शुभम, खूप सुंदर नाव आहेत. मी माहिती घेतली तुमच्याबद्दल, खूप प्रामाणिक कष्ट करता तुम्ही. एक दोन दिवसापूर्वी त्या बाळासाहेब आमचे मित्रच आहेत, त्यांना मी थोडंसं मिठी मारा गेलो तर तुम्ही मला पिठासारखा मळीन, मला त्याचा आनंद वाटला. त्याचं कारणच असं आहे की जिथं आपण काम करतो तिथं निष्ठा पण पाहिजे, पण नुसतीच निष्ठा असून उपयोग नाही, नाही तर चेष्टा होती. सुशांतजी, बाळासाहेबांकडे किती महिने झालं काम करता तुम्ही?
बोल. 3 महिने झाले की.
पेमेंट वगैरे झालं का?
नाही झालेलं, होईल की.
विसरा सुशांत, नावासारखं वागू नका, अशांत व्हा अशांत. बाळू नुसता आश्वासन देतो, पैसे कोणाचं देत नाही. बघा त्या दिवशी मला चपातीसारखा मळाही निघाला होता, पेमेंट जर दिलं नाही ना त्याला मळा पाहिलं.
तुमचं इथं खरं असेल ना तर आम्ही त्यांची कणिक मळू.
हा, मळेच पाहिजे.
मळणारच. आणि त्यांचं तुमचं जर खोटं निघलं तर तुम्हाला कणिक मळू आम्ही.
हे कुठं गेले ती बाकीचे?
सर असतील इथं.
अरे कुठं फिरताय तुम्ही? तुम्हाला माहित आहे का आपल्याला निघायचंय म्हणून?
ते जर काम होतं साहेब, काम गेलं.
काय काम होतं?
गेलो तुझ्या.
कोणाच्या घरी गेलता?
काम होतं.
इकडे तिकडे जायचं नाही, लोक वाईट आहेत इथली, जळते ती माझ्यावर.
नाही नाही नाही.
कुणी काय काना सांगत ऐकायचं नाही. चला निघायचे आपल्या लवकर.
साहेब, पेमेंटचं बघा ना जरा, घरी अडचण जरा.
काय काय?
पेमेंटचं.
अरे बाई, माझ्या डोक्यात वेगवेगळे विषय आहेत, व्यवसाय माझ्या डोक्यात घुसलेला असतात आणि पेमेंट बघताय तुम्ही.
काय काय बोलतो मला?
आपलं पेमेंट नाही दिलं साहेबांनी, 3-4 महिने झालं.
सगळं मिळणार. किती लागणार आहेत?
3-4 महिन्यात पेमेंट आहे.
एक एक कोट देणार आहे मी तुम्हाला.
एक एक कोट जाऊ द्या, पण जे आहे ते द्या, कारण गरज आहे पैशाची.
सगळं देणार आहे मी, सगळं पैसे देतो मी. जे बोलतो ना ते हमखास करतो आणि जे बोलत नाही ना तिथं करेक्ट करतो. माझ्या विश्वास ठेवा तुम्ही. गावातले लोक लय ना लागत आणि मी पेमेंट देतोय ना, माझ्या व्यतिरिक्त कुणाचंच ऐकायचं ना. काय आपल्याला निघायचं?
पेमेंट करा ना मग आता.
काय
पेमेंट करा साहेब, पेमेंट करा.
काय बोलतो मला?
काय अरे बाई,
3 महिने पेमेंट आला साहेब आपला.
अरे देतील ना बालाजी.
अरे घरी गरज सलमान आपल्याला.
पेमेंट तर हवंय तसं.
पेमेंट?
हो साहेब.
किती किती छाटछूट किंमत आहे तुमच्या पेमेंटची. एक एक कोटी रुपये तुम्हाला मी देणार आहे.
छाटछूट नाही साहेब, काम करतो, मेहनत करतो आम्ही.
अहो लावड ना.
खरं?
काय मी काय लबाड केली?
हा हो.
माहिती काढली.
काय लबाड केली मी?
काढली माणसाची मी.
एक काम करा, कॅश द्या.
पैसे द्या पैसे.
पैसे टाका आमच्याला.
पैसे द्या आत्ता आत्ता.
इतिहास माहिती का माझा? माझा इतिहास माहिती का तुम्हाला?
ती माहिती तुमची काढली पूर्ण. पैसे टाका आमचे.
मी दाखवून गेलं.
10 ना 20 करा, आम्हाला घेणं नाही. पैसे टाका आमचे.
मला मारणार?
एक काम करा, कॅश द्या, गुगल पे द्या, फोन पे द्या.
काय पण आमचं पेमेंट करा चला.
कॅश द्या.
ए चला निघा इथनं.
हो, निघा.
हा ना.
हा तर.
अरे हा ना, अजून अजून.
भाव हा तर तो का ए किती वेळा म्हणले असलं WW बघू नका म्हणून. भाव भाव काय झालं? झालं काय?
बाळाच्या का पाया पडला?
कवा?
हा अरे रामभाऊ शिवाय कुणा पुढे झुकणार नाही कसा मला भजीता भजीता.
कवा पण?
हाय हाय प्रत्येक वेळेस म्हणतो झोके का नाही, झोके का नाही. काय झुकला बाळ्या बाळ्या पुढे कसं काय झुकला?
तर जाग व्हा, काय लावलं ही? हा काय भाव जाग व्हा जाग, सकाळ झाली या. कुठला बाळ्या कुठला झुके का नाही? अवघांना कवा झुकत नाही आणि लय एकनिष्ठ आहे मी तुमच्या संग भाव.
ना अरे मला अलीकडे स्वप्नच कर सारखे पडते.
भाव तुम्ही लय विचार करताय तुम्ही, त्याच्यामुळे ही स्वप्न असले घातके पडते तुम्हाला.
अख्ख्या जगाचा विचार करणं सोडून दिलं पाहिजे का?
अहो चाणक्याची बुद्धी तुमची, तुम्ही लागत नसता कुणाच्या हाती.
असं ना ते मला कॉन्फिडन्स आहे स्वतः, सेल्फ कॉन्फिडन्स.
मग
गाणं काय झालं, अरे सकाळी बाळ्याला तिकडं आमदारांकडे म्हणजे सुभाषराव पाटील आम्ही गेलतो. बाळ्या बी बिचारा त्या गिरणीचं काम घेऊन आमदारांकडे आलता आणि अक्षरशः आम्ही त्याला हाकलून दिलं. मला वाटलं बाळ्या माझ्यापेक्षा लय मोठा झाला, जागीरदार झाला, इमानाने काय फिरतोय. आणि मग मला त्याची काय प्रगती बघावली नाही. बॉन्सर त्यांनी ठेवलं होतं का ना, चार चार मला दिसायचं, पाच पाच बॉन्सर दिसायचं.
अहो 10 ठेवू द्या की.
आणि तीच सांगतोय. आणि मग अक्षरशः त्याला इतका मारला बॉन्सर लोकांनी, पेमेंट थकवलं बाळ्याने त्याच्या खोडीने स्वभावाप्रमाणे सपनात. आणि मग सगळा भल्या झाला. आता गाणा काय जरी झालं तरी तो मग गड्या माझा मित्र आहे. मित्र मोठा व्हावा ही मित्राची भूमिका असली पाहिजे.
मागच्या वर्षी अशी तुमच्या स्वप्नात हिरोईन आली का की महिनाभर बोलत नव्हतं तुमच्या संग.
ती वेगळी गोष्ट आहे.
ती वेगळी गोष्ट, पण कशाला काय बी आणता स्वप्नात?
हिरोईन आलीच पाहिजे, माझ्या संग बॉन्डिंग झालं पाहिजे, पण तो विषय नाही महत्वाचा. माझ्या मित्राला
हिरोईन आली तरी पचवता आलं पाहिजे, तुमचं पितळ उघडं पडते
ए ए गाणा, माझी जी कॅपॅसिटी ते कोणाचीच नाही. रामभाऊचं खरं मनापासून असतं.
भाऊ.
त्यामुळे
आता तुमची कॅपॅसिटी बघितली, मरणाचं मारलंय अक्षरश असं म्हणून
ही गोष्ट कोणाला सांगू नको. बाळ्या जरी मोठा झाला तरी हो देवा, तो माझा मित्र आहे, ह्याला त्याला काय म्हणू का, आपल्या आबरू जाईल. मी बाळ्याला 4-2 दिवसात का होईना आमदारांकडे नेणार आणि त्याचं काय काम की मार्गी लावणार.
एवढ्यात भाऊ महिन्यात तुम्ही धापाचेळा चावळलाय. मला तर वाट व्यायाम व्यायाम अहो आता व्यायाम व्यायाम तर बघा की तुमच्या जागेवर दुसरा कोण असतो ना भाऊ, अक्षरशः तुम्हाला माहिती आहे का गाणं म्हणतात तुम्हाला नाही भाऊ, तुम्ही लय मालिक आहे माझं.
आणि व्यायाम कर ना गाना. ए चावळाच्या विषय व्यायाम कर, पार व्यायामाला महत्व दे, करिअरला महत्व दे. मी पडू का थोडं? ए गाणा पाहिलं मला बळ
झोपा झोपा भाऊ, तुम्ही झोपा. लय घामघाम झाला हे सपनात तुम्हाला, अक्का घाम झाला, पार घामघाम आलाय अख्ख्या अंगाला, बघितलं ओलं झालाय.
असं काय होतंय बाळ्या असं करायचं बाउन्सर पुढं असं.
असं करायचं म्हणजे हा तर
हे जाऊ दे, कोणाला सांगू नको. ए, मी उरागतो ना, उरागतो उरागतो, मी उराग व्यायाम उराग.
असं ही का काढा की मीच काढतो आता काय.